डॉक्टर पंजाबराव देशमुख की, महात्मा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, बोलो राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर की, राष्ट्रमाता जिजाऊ की, बोलो भारत माता की. सर्वांचे धन्यवाद देतो. आणि बेटा, तुम्हा सर्वांना विनंती राहील माझी, कीर्तन हे तुमच्यासाठी आहे, कारण 70 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाची बॅटरी कीर्तन ऐकून आज चार्जिंग होणार आणि झाली गलतीनं तर शेल्फ उचलणार, कारण 70 वर्षाच्या वयात काही पुढे दुसरं लग्न करायला भेट नाही.
नाही नाही.
त्याले म्हणावं आजोबा या वयात, आजोबा म्हणतात करत नव्हतो, स्वयंपाक पाण्यासाठी केली, म्हणून स्वयंपाकासाठी केली म्हणते, 2 महिने गेले की गणपती बाप्पा म्हणून कीर्तनाची गरज हे तुम्हा लेकरांसाठी आहे.
मोरया.
सगळे लेकरं इथून उठा बेटा, मागं चटईवर बसा, हळूहळू फक्त अय अय शांत त्या स्टँडच्या बाजूनं अय बसा, ऊन जाते, गडबड नका करू. मिलना कठीण है संत का, बड़ भाग्य से पाते कहीं.
मिलना कठिन है संत का, बड़े भाग्य से पाती कहीं.
गर पा गए संजोग से तो संगति मिलती नहीं. सतसंग जिनको मिल गया तो जन्म का साफल्य है.
सत्संग जिनका मिल गया तो जन्म का साफल्य है.
अधिकार उनके क्या कहूँ, वो तो शहंशाह के तुल्य है. भाऊ, या भारताला स्वतंत्र मिळालं 15 ऑगस्ट 1900 कितीमध्ये, 47 मध्ये. आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी नारा लावला होता, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आज खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय, तर या देशातील गोरगरीब जनता जी आहे, पूर्वीपासून एक वाद चालत आला, तो वाद जाती धर्मापेक्षाही मोठा होता. तो वाद होता गरिबी आणि श्रीमंतीचा. या देशात अंबानीच्या पोराचं लग्न होते, 5000 करोड खर्च केल्या जाते. एकाच्या घरात कुत्र्याच्या बिस्किटचा पुडा 2000 रुपयाचा आहे आणि एकाच्या घरात महिन्याचा किराणा 2000 रुपयाचा आहे. हा जो वाद आहे, हा वाद जो आहे तो वाद आज मिटला पाहिजे की ग्राम जयंतीचा देश जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देश जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
देशात समता नांदवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देश जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
भाऊ, आपण पाहतो या देशात, आपण टीव्हीवर पाहून राहिले, 8-15 दिवस अंबानीच्या पोराचं लग्न दाखवलं. आपण पाहतो या देशात आपण म्हणतो जातीयवाद, धर्मवाद, हिंदू खतरे में है, इस्लाम धोखे में है. पहिले वाद देशादेशाचा, युक्रेन आणि रशियामध्ये युद्ध चाललं. या देशातली प्रत्येक देशातली जगातील अनेक देशांमध्ये अराजकता माजली. श्रीलंका, त्याच्यानंतर आता बांगलादेशचं उदाहरण आहे. आपण पाहतो कोणाचा कोणावर अंकुश राहिला नाही, कोणाचा कोणावर कंट्रोल राहिला नाही. एकाच्या महालात फुलताती बागा,
एकाच्या महालात फुलताती बागा,
दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा,
दुसऱ्यास धडे नाही राहण्यास जागा.
क्या बात आहे किशोर भाऊ, धन्यवाद तुम्हाला. समय सूचकता असणं फार गरजेची आहे. मी सांगितलं म्हटलं लेकरं उन्हीत आहेत, पब्लिक हाच वाद होऊन राहिला आहे, पण इथंही वाद आहे. आता वास्तविक पाहता ऐकणाऱ्यामध्ये आणि बोलणाऱ्यामध्ये फार काही फरक नसते. मले सांगा लेकरं हो, तुम्ही ऐकणारे नसते तर बोलणाऱ्याला किंमत असती काय? मग तुमच्यामुळे मले किंमत आहे की नाही? पण तुम्ही उन्हीत आणि मी सावलीत, मग हा वाद नाही काय? अरे एकाले पोटभर अन्न आहे आणि एकाले उपाशी झोपा लागून राहिलं. किशोर भाऊन हे समस्या लक्षात घेतली आणि अर्जंट पेंडालची व्यवस्था केली. टाळ्या वाजवा द्यायच्यासाठी. एकाच्या महालात फुलताती बागा, दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा,
दुसऱ्यास धडे नाही राहण्यास जागा. अन्नासाठी फिरतो नागवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देशात समता नांदवा. राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देश जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
क्रांतीची ही लाट गावात आली,
क्रांतीची ही लाट गावात आली,
गडबड करू नका, तुमचा वेळ जास्त घेणार नाही मी, पण तुम्हाला आज लेकराईले सांगायची गरज काय आहे बेटा? आज kirtan तुम्ही ऐकणं गरजेचं आहे, कारण तुमच्या हातात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये पबजी गेम आहे, ज्या गेमच्या पायी अनेक पोट्टेनं आत्महत्या केली बेटा. आज लहान लेकरू पहिले रडत होतं तर त्याची आई त्याला घेत होती, त्याचे आजोबा त्याला घेत होते, आजी त्याला घेत होती, लेकरू चुप बसत होतं. आज लेकरू लढलं की त्याच्या हाती मोबाईल दिल्या जाते, ज्याले बोलताही येत नाही, आणि त्याले छोटा भीम आणि मोठा हाती. लहान लहान लेकरं त्या मायबापापेक्षाही त्या मोबाईलवर पिढी जास्त चालली. आणि पोट्टेचे मोबाईल खोलून पा, त्याच्या मोबाईलमध्ये रामायण आणि महाभारतच आहे. जुन्या काळातलं रामायण नाही बरं, त्या काळातलं रामायण अलग होतं. त्या काळात रावणानं सीता नेली पण तिच्या अंगाले धक्का नव्हता लावला. या पोट्टेच्या मोबाईलमधलं रामायण खोलून पहा, नाही मोत्याबिंदूचं ऑपरेशन करा लागेल तर लिहून देतो. एवढी पिढी बर्बाद झाली. आज तो 23व्या वर्षी फासावर जाणारा देशासाठी तो भगतसिंग आम्हाला दिसत नाही. अरे मग भगतसिंग कोणाचं पोरग होतं? सुभाषचंद्र बोस, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर. क्रांतीची ही लाट गावात आली, क्रांतीची ही लाट
ही लाट गावात आली, सत्यास न्यायास प्रेमाच व्याली,
सत्यास न्यायास प्रेमात व्याली.
राखाई छाया वैभवा. आ, आ, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देशात समता नांदवा. आ, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
तो दास तुकड्या विनवोनी सांगे,
तो दास तुकड्या विनवून सांगे,
बैसू चला सर्व एकाची रांगे.
बैसू चला सर्व एकाच रांगे.
भाऊ, या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. तेली, कोळी, धनगर, न्हावी, मातंग, कुंभार, चांभार, मराठा, वंजारा, बंजारा, जसे छत्रपती शिवाजी महाराजनं 18 पगड जातीचे मावळे एकत्रित केले, स्वराज्य उभं केलं. आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे हे म्हणणारे मावळे तयार केले. तसंच बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना अधिकार मिळवून दिला. 11ची बॉडी आहे, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आजी माजी तमाम. मग सरपंच रंजनाताई असो की उपसरपंच कैलास भाऊ असो आणि सर्व सदस्यगण यांना हा बसण्याचा अधिकार दिला कोण? महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, छत्रपतींचा विचार चालवणाऱ्या अहिल्याबाई होळकर बेटा सासऱ्याचं राज्य सांभाळलं. लोक म्हणते, सत्यपाल महाराज नेहमी कीर्तनात सांगतात की जुने लोक म्हणायचे, जुने ह्या म्हाताऱ्या बुड्या म्हणायच्या, बाबू लग्न झाल्यावर पत्नीले डोक्यावर नको घेऊ, तिले पायाखाली ठेव, कारण तिले पायातल्या चप्पलचा दर्जा दिला. आपल्या गावात सरपंच बाई आहे की माणूस रे? अबे बोलना पेंड हो,
माणूस.
तुम्ही दुसऱ्या गावात राहता का बे? आज स्पेशल कार्यक्रमासाठी दुसऱ्याकडून गाडी भरून आणले का बे तुम्हाला? सरका बसणं दिल्या चूल मांडून खालून काय इंधन घालायला लावतं काय माणूस की न बस. मी कीर्तनात तुम्हाला हसवत ठेवीन, हसवणं हा माझा उद्देश नाही, पण नाही हसवलं तर लोक थांबत नाही.